नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की स्वतःच्या आईचं म्हणजेच अरुंधतीचं कुंकू वाचवण्यासाठी यश हा स्वतःच्या जीवाचा बळी देणार आहे. आता ते कसं आपण आजच्या या ट्विस्टमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आशुतोष, अनिरुद्ध, अभि, अनय, यश आणि आप्पा हे घरातील सर्व जेंट्स बाहेर एका पार्टीसाठी क्लबमध्ये गेलेले असतात. तेव्हा त्या क्लबमध्ये एक गुंड त्याच्या गँगसोबत दारू पीत बसलेला असतो आणि क्लबमध्ये एका मुलीची तो छेड काढत तिला खूप त्रास देत असतो. तेव्हा ती मुलगी मोठमोठ्याने मला वाचवा असं ओरडत असते, परंतु मित्रांनो, कुणाचंही तिच्याकडे लक्ष नसतं आणि त्या निरागस मुलीच्या मदतीला धावून जाण्यासाठी कोणीही तयार होत नसतं. तेव्हा आता आशुतोषला मात्र समोर एका मुलीवर अन्याय होत आहे ते अजिबात पाहवत नाही. तो रागानेच उठतो आणि त्या गुंडाची कॉलर पकडत सनकन त्या गुंडाच्या एक कानाखाली मारतो. तेव्हा तो गुंडसुद्धा आशुतोषवर धावून येत असतो. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. सर्वजण आशुतोषला सावरतात. तेव्हा तो गुंड आशुतोषला म्हणत असतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उगारण्याची, तुला माहिती नाही का मी कोण आहे ते? तेव्हा आता आशुतोष चिडूनच म्हणतो, हो मला माहिती आहे ना, श्रीमंत बापाचा बिघडलेला एक नालायक मुलगा आहेस तू, तुझ्याकडे बघूनच ते कळतं. तेव्हा आता तो गुंड आशुतोषवर शिवीगाळ करत असतो. तेव्हा अनिरुद्ध त्या गुंडाला म्हणतो की तोंड सांभाळून बोल, चुकी तर तुझीच आहे. आणि आशुतोषला म्हणतो, तू जरा शांत हो, आपण या मुलीला सुखरूपपणे तिच्या घरी पाठवून देऊयात, तू काळजी करू नकोस, असं म्हणत अनिरुद्ध आशुतोषला शांत करत असतो. तेव्हा आता तो गुंड मोठ्याने ओरडतच आशुतोषला म्हणत असतो की तू त्या मुलीसाठी माझ्यावर हात उगारलास ना, आता तू बघच मी तुझ्यासमोर त्या मुलीला कसं किस करतो ते. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, थोबाड बंद ठेव आणि प्लीज तू इथून निघून जा. त्यानंतर तो गुंड आशुतोषच्या जवळ येत म्हणतो, मला माहिती आहे तुझ्या घरात तुझी बायको, मुलगी, तुझी बहीण सगळे असणार, जर मी त्यांची छेड काढली तर तू काय करणार आहेस? तेव्हा ते ऐकून आशुतोषचा राग तर आणखीनच अनावर होतो. तो रागाने लालबुंद होतो आणि सनकन पुन्हा एकदा त्या गुंडाच्या कानाखाली मारत त्याला चांगला चोप देत म्हणतो की अगोदर मी तुला माफ केलं होतं, परंतु आता नाही. ड्रिंक करून एका मुलीची छेड काढणाऱ्याला शिक्षा तर झालीच पाहिजे. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करून बोलावून घेतो. तेव्हा तो गुंड म्हणत असतो की हट रे, अशा पोलिसांना तर मी रोज माझ्या खिशात घालून फिरत असतो, ते पोलीस माझं काय वाकडं करणार आहेत? तेव्हा आशुतोष त्या गुंडाचा गळा दाबत म्हणतो की मी एकटा ना तुझ्यासाठी पुरेसा आहे, पोलिसांची सुद्धा गरज नाहीये, आणि लगेच त्या गुंडाला दूर ढकलून देतो. तेव्हा आता अनिरुद्ध आणि यश पुन्हा एकदा आशुतोषला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात आणि लगेच त्याला बाहेर घेऊन येतात.
तर दुसरीकडे अरुंधती देवापुढे दिवा लावत असते, तेव्हा तो दिवा विझणार तर अरुंधती त्याला हात लावते आणि मनोमन अरुंधती ही खूप घाबरलेली असते. तर इकडे तो गुंड आशुतोषला म्हणत असतो की आत्ता तू जे काही केलंस ना त्याचा तुला खूप पश्चाताप होणार आहे. त्याच वेळेला आता हॉटेलचा मॅनेजर तिथे येतो आणि तो आशुतोषला समजावत असतो की आता या मुलाने खूप ड्रिंक केलं आहे आणि हे गुंड ना काहीही करू शकतात, प्लीज तुम्ही इथून निघून जा, मी पोलिसांना बोलावून सगळं काही बघून घेतो. तर आशुतोष लगेच बाहेर पडतो. तर दुसरीकडे अरुंधतीला खूप अस्वस्थ वाटत असतं आणि त्याच वेळेला बाप्पाच्या गळ्यातील हार तुटून दिवा विझतो आणि मोठा अनर्थ घडलेला असतो. ते पाहून तर सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. तर इकडे अनिरुद्ध म्हणत असतो, आशुतोष तुला ही मारपीट करण्याची काही गरज नव्हती, तिथे सगळेजण होते ना, त्या मुलीला काही झालं नसतं, एवढा तमाशा करण्याची तुला काय गरज होती. त्याच वेळेला आता यशला अरुंधतीचा फोन येत असतो, परंतु आई टेन्शनमध्ये येईल म्हणून आता यश अरुंधतीचा फोन कट करून टाकतो. तर इकडे अरुंधती अजूनच टेन्शनमध्ये येते. त्याच वेळेला इकडे तो गुंड गाडीच्या पाठीमागून येतो आणि आशुतोषवर तो बंदुकीचा निशाणा धरत गोळी झाडतो. त्याच वेळेला मित्रांनो यश ते सर्व काही पाहतो आणि बडी असं म्हणत तो पळतच येतो आणि आशुतोषला दूर ढकलून देत त्याला लागणारी गोळी यश हा स्वतःच्या अंगावर झेलतो. ते पाहून आता सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. यश मोठ्यानेच ओरडतो. तर इकडे अरुंधती रडतच म्हणत असते की नक्की काहीतरी घडलं आहे, मला खूप भीती वाटत आहे. परंतु अनघा अरुंधतीला समजावत असते की सगळे सोबत आहे ना, तिकडे काहीच होणार नाही. तर अरुंधती म्हणते नक्की काहीतरी गडबड आहे, कोणीही फोन उचलायला तयार नाही म्हणून अरुंधती पुन्हा पुन्हा फोन करत असते, परंतु कोणीही फोन रिसीव्ह करत नसल्यामुळे अरुंधतीचा जीव खालीवर होत असतो. त्याच वेळेला आता अनघाच्या फोनवर आप्पांचा फोन येतो. तेव्हा अरुंधती विचारते, आप्पा तिकडे सगळं ठीक तर आहे ना, कारण अचानक मला खूप अस्वस्थ वाटत आहे. तेव्हा आप्पा म्हणतात, हो अरुंधती सगळं ठीक आहे, मी इकडे वॉशरूमला आलो होतो ना, बाकी सर्वजण बाहेर आहेत, तू काळजी करू नकोस. कारण मित्रांनो बाहेर यशला गोळी लागल्याचं अजूनही आप्पांना माहिती नसतं, ते वॉशरूमकडे आलेले असतात. तर इकडे ईशा आणि अनघा अरुंधतीला समजावत म्हणत असतात की बघितलंस ना, सगळं ठीक तर आहे, तू उगीच टेन्शन घेत होतीस. परंतु तरीही अरुंधती घाबरलेलीच असते. तर इकडे यश हा खाली कोसळलेला असतो. सर्वजण यशच्या नावाने मोठ्याने ओरडतात.
तेव्हा यश हा पूर्ण रक्तबंबाळ झालेला असतो, अक्षरशः तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो. तर इकडे अरुंधतीने यशसाठी खीर बनवलेली असते. त्याच वेळेला यश हा आई असा आवाज देत तिथे येतो. तर अरुंधती धक्क्याने विचारते, यश तू पार्टी सोडून एवढ्या लवकर घरी कसा आलास? तेव्हा यश म्हणत असतो, आई मी फक्त शेवटचं तुला भेटण्यासाठी इथे आलो, कारण जे व्हायचं आहे ना ते होणारच. तेव्हा अरुंधती म्हणत असते, यश चल आतमध्ये ये आणि ही खीर खाऊन घे. परंतु यश म्हणतो, आई आत्ता नाही, नंतर मी आतमध्ये येतो, माझ्याकडे आता जास्त वेळ नाही आहे, तू मला लवकर खीर खाऊ घाल, मला खूप भूक लागली आहे ग. तर अरुंधती म्हणते, हो मला माहिती होतं तू घरी आल्या आल्या ना पहिले मला खीर मागणार म्हणून. तेव्हा यश म्हणतो, हो मग जर यमराज अंकल जरी मला स्वर्गातून इथे घ्यायला आले असते ना तरी मी त्यांना म्हटलं असतं जरा थांबा, पहिलं मी माझ्या आईच्या हातची खीर खाणार, मग नंतरच तुम्ही मला जिकडे घेऊन जायचं ना तिकडे घेऊन जा. तेव्हा यशचे ते बोलणे ऐकून अरुंधती म्हणते, यश तू एकदम गप्प बस, पुन्हा जर असं अपशकून बोललास ना तर मी तुला चपलेने मारेन हे लक्षात ठेव. तेव्हा यश कान पकडून अरुंधतीची माफी मागत असतो. तेव्हा अरुंधती यशला स्वतःच्या हाताने खीर भरवते, तर यशसुद्धा खुश होत ती खीर पोटभर खात असतो. तेव्हा अरुंधतीसुद्धा प्रेमाने एकटक यशकडे पाहू लागते आणि यशला विचारते, खीर कशी झाली बाळा? तर यश म्हणतो, आई खूप छान झाली ग, माझ्या आयुष्यातील सगळी कमतरता तुझ्या या खिरीच्या प्रेमाने अगदी भरून निघाली. तेव्हा यश हा डोळे भरून आईकडे म्हणजेच अरुंधतीकडे पाहत असतो. तेव्हा अरुंधती विचारते, यश बाळा काय झालं, तू माझ्याकडे असा का बघत आहेस? अरे काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार, आपण सर्वजण मिळून सगळं काही सांभाळून घेऊ. तर यश म्हणत असतो, नाही आई, आता सगळं काही तुलाच सांभाळायचं आहे, माझ्याकडे आता जास्त वेळ नाहीये. तर आता मित्रांनो, गोळी लागल्यामुळे यशचा मृत्यू होणार आहे. त्यानंतर पुढे काय होणार ते आपण पुढच्या ट्विस्टमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.